मिरज शहर पोलिसांकडून नागरिकांचे गहाळ झालेले पंचवीस मोबाईल नागरिकांना आय जी सुनील फुलारी यांच्या हस्ते परत. आय जी सुनील फुलारी यांचे शहर पोलीस ठाण्याच्या वार्षिक निरीक्षण संपन्न झाले. दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. पोलीस ठाणे परिसरात वृक्षारोपण, अपघातादरम्यान बचावासाठी हेल्मेट किती महत्त्वाचे आहे हे सांगण्यासाठी वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून हेल्मेटचा वापर करून बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीला पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी ही रॅली जाऊन हेल्मेट किती महत्त्वाचे आहे याबाबत प्रबोधन करण्यात आले. तर पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी नागरिकांचे गहाळ झालेले मोबाईल शोधून ते नागरिकांना परत देण्याबाबतच्या सूचना मिरज शहर पोलिसांना देण्यात आल्या होत्या. मिरज शहर पोलिसांनी तब्बल दोन लाख रुपये किमतीचे पंचवीस मोबाईल हे शोध घेऊन नागरिकांना पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते गहाळ झालेले पंचवीस मोबाईल नागरिकांना परत देण्यात आले. यावेळी नागरिकांनी आपापले मोबाईल परत मिळाल्याने सांगली जिल्हा पोलीस दलाचे आभार मानले. सदरची कारवाई मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्या मार्गदर्शनाखाली head constable P D Jadhav, constable Milind Patole, Swapnil Naikode यांनी केली आहे.
नमस्कार, जय हिंद. आज आपण मिरज शहर पोलीस स्टेशन आणि मिरज एस डी पी ऑफिस इथे भेट दिलेली आहे. सांगली जिल्हा पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण अंतर्गत आम्ही सर्व अधिकारी, अंमलदार यांची बैठक घेतो. नागरिक आणि पत्रकार यांच्याशी सुसंवाद साधतो. तर मागील कालावधीमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पाडलेल्या आहेत. डिसेंबरमध्ये नगरपरिषद आणि नगरपंचायत आणि त्यानंतर महानगरपालिका ह्या दोन्ही निवडणुका शांततामय, चांगल्या वातावरणात पार पडल्या. याबद्दल नागरिक आणि जिल्हा पोलीस दल या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो आणि आभारीसुद्धा आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका यांची आचारसंहिता सध्या लागू आहे आणि यासाठी जिल्हा पोलीस दलाने पूर्ण नियोजन केलेलं आहे. प्रतिबंधक कारवाई, नंतर एफ एस टी आणि स्टॅटिक टीम्स यांच्यामार्फत नाकाबंदी करणे, छाननी करणे वाहनांची, आंतरराज्यीय चेकपोस्ट आहेत, बॉर्डर सिलिंग करणे, त्याच्यानंतर जे लगतचे जिल्हे आहेत तिथेही चेकपोस्ट आणि नाके लावणे, विविध प्रकारच्या अवैध व्यवसायांवर धाडी घालणे याचा एक प्लॅन चॉकआउट करण्यात आलेला आहे आणि त्या योजनेनुसार कारवाई सुरू झालेली आहे. मला आशा आहे की सगळे सांगलीकर आणि सांगली जिल्ह्यातले नागरिक जिल्हा प्रशासनाला आणि निवडणूक यंत्रणेला मदत करतील आणि चांगल्या प्रकारे ही निवडणूकसुद्धा शांततामय वातावरणात पार पडेल. यासोबतच मागील कालावधीत वेगवेगळे सण, उत्सव आणि यात्रा पार पडल्या. त्याच्यामध्ये शांतता सुव्यवस्था कायम राखून भाविकांची आणि नागरिकांची सुरक्षा व्यवस्था चांगली राहिली.
याबद्दलही पोलिसांना नागरिकांनी सहकार्य केलं आहे. मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. आजच्या बैठकीमध्ये आम्हाला स्थानिक नागरिकांनी काही सूचना केलेल्या आहेत. त्यामध्ये मिरज शहरातल्या वाहतुकीचा प्रश्न आहे. स्थानिक महानगरपालिकेसोबत संवाद साधून त्यामध्ये जे काही आवश्यक मदत स्थानिक स्वराज्य संस्थेची लागते ती घेण्यात येईल आणि वाहतूक नियंत्रण शाखा, मिरज शहर पोलीस स्टेशन हे सगळे एकोप्याने काम करून एक चमू बनवून अतिक्रमण निर्मूलन आणि रस्त्यांची वाहतूक सुरळीत राहील यासाठी सतत कार्यरत राहतील. याशिवाय काही ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत, काही महिला मुलींविषयीचे काही चेन स्नॅचिंग आणि असे काही मुद्दे आहेत. यामध्ये पेट्रोलिंग आणखी चांगली करणे, गुन्हे उघडकीस आणणे आणि त्याच्यानंतर प्रतिबंधक कारवाई करून चांगले पेट्रोलिंग, बीट मार्शल, दामिनी पथक यांची मदत करणे, हे सगळं काम सुरू आहे आणि त्याला आणखी बळकटी करण्यात येईल. माझे नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी डायल वन वन टूचा वापर करावा. नवीन कायद्यांमध्ये ज्या काही तरतुदी आहेत, zero F I R, E F I R म्हणजे ऑनलाईन एफ आय आर देण्याची सुद्धा तरतूद आहे, त्याचा वापर करावा. धन्यवाद.